हाँ। हाँ। एक लाख रुपये तर दादा त्यांना आता पण उधारीच दिलो मी त्यासाठी ते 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 बारा हजारासाठी त्यांना देऊन टाका वर हॉस्पिटलचं काय नाही घेतलं दादा त्यांचं बारा लाख बारा हजारासाठी तुम्ही पेशंट सोडत ना अरे तुम्ही आम्ही काम करतो पेशंट घेऊन या एक लाख रुपये तुमचं बिल झालं आणि तुम्ही दहा हजार रुपयासाठी पेशंट सोडत ना तुम्हाला माहिती हो मेडिकल वर किती कमाई राहतील काय दादा तू माहिती ऐका ना दादा ते आमच्या मालकाला सांग आमदार साहेबाचा फोन आलाय मला आणि लेकरू वारलाय ते आणि तुम्ही बारा हजारासाठी जर ते लेकरू सोडत नसाल अरे कुठे भरसाल अळ्या पडतील ना नाही हो मला ते पेशंट सोडून दे एक रुपया घ्यायची का एक रुपया देऊ नको रे एक रुपया देत नाही दादा याचे नाही झाले त्याचे सगळी एक रुपया द्यायची गरज नाही हो तर गरीब घरच गर आहे रोजानच त्याला तुम्ही येणा असं सत्व ये देत नाही पुन्हा मेल दादा अरे कमीत कमी शरम ठेवा लेकरू मेल एक लाख आणि बारा हजार रुपयासाठी तुम्ही पेशंट तुम्ही चार घंट्यापासून डेडबॉडी दोन तास झाले डेडबॉडी ते बारा हजारासाठी हा शरम आहे का ताई तुम्हाला त्याला बोला नाही ते सरळ करावं लागेल चालते पेशंट घेऊन चला रे